रामकृष्ण हरी मंडळी, मी हरिभक्तपरायण श्रीमंत महाराज बागल लातूरकर. मागील 10 वर्षापासून श्री भक्तिधारा आध्यात्मिक परिवाराच्या माध्यमातून हरिपाठ हा उपक्रम सर्व विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करीत असतो. या दरम्यान फिरताना असे लक्षात आले की विवाह आज एक समस्या बनून राहिली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी विवाह संस्था नावाने फसव्या संस्था कार्यरत झाल्या आहेत. आज सर्वसामान्य माणसांची, विवाह इच्छुक वधूवरांची इथे फसवणूक केली जाते. या फसवणुकीच्या कार्यामध्ये सोशल मीडियाचा पुरेपूर उपयोग करून घेतला जातो. सोशल मीडियावरती एखाद्या मुलीची पोस्ट टाकली जाते, त्याच्यावरती लिहिलेलं असतं की मी अनाथ आहे, मला लग्न करायचे आहे आणि शेतकरी मुलगा चालेल. मुलांना नोकऱ्या नसल्यामुळे आज शेतकरी मुलांना वधू मिळणे कठीण झाले आहे. याच गोष्टीचाही फायदा घेत असतात. जर आपण सोशल मीडियावरती पाहिलं तर असे शेकडो ग्रुप आपल्याला पाहायला मिळतील ज्यामध्ये वधूवर सूचक केंद्र असे नाव देऊन इतरांची फसवणूक केली जाते. या गोष्टीला आळा घालण्यासाठी मागील 10 वर्षापासून श्री भक्तिधाराच्या माध्यमातून आम्ही काम करत आहे. परंतु समाजाचं तेवढंच दायित्व आहे की आम्ही जेवढ्या अटीतटीनं काम करत आहोत समाजाने तेवढीच जागरूकता बाळगली पाहिजे. ज्या मुलीचा आपण बायोडाटा पाहतात त्याच्यावरती जे मोबाईल नंबर दिलेले असतात ते कुणीही त्याच्यावरती फोनपेला पैसे पाठवायचे नसतात. त्या विवाह संस्थेची कसून चौकशी करायची असते, त्यांचे कार्यालय कुठं आहेत याची माहिती घ्यायची असते. बऱ्याच पोस्टमध्ये असं पाहायला मिळतं की अनाथ आश्रम आहे, तिथे तुम्हाला 8,000 रुपये नोंदणी फीस भरावी लागेल आणि मगच तुम्हाला गेट पास मिळेल. त्याचबरोबर ऑनलाईन पैसे मागवले जातात, ऑनलाईन बोलणी करून दिली जाते. हे कुठल्याही कार्यालयाचा पत्ता तुम्हाला देत नाही. एकच आपल्या चरणी विनंती आहे की आपण जागरूक राहावे, सतर्क राहावे. या अशा फसवणूक करणाऱ्या लोकांपासून आपण सावध राहावे. नुसतं सावधच नाही तर त्यांचा पायबंद कसा करायचा याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. या सर्वाकरिता सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की श्री भक्तिधारा आध्यात्मिक परिवार मागील 10 वर्षापासून सामूहिक विवाह सोहळे आयोजित करत आहे. मागील 3 वर्षापासून तो सोहळा नाशिकमध्ये संपन्न होत आहे. आज नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या किरावर पंचवटी येथे या सोहळ्याचं आयोजन केलं जात आहे. आमची सर्वांना एक विनंती आहे की आपण या सोहळ्यामध्ये सहभागी व्हा, वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करा. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहा. आम्ही वेगवेगळ्या लोकांना जाऊन भेटत असतो, त्यांना विनंती करत असतो की या सोहळ्याच्या आयोजनामध्ये आपणही सहकार्य करा, परंतु उदासीनता त्यांच्यामध्ये दिसून येत असते. त्यांना असं वाटतं की या बाबांना करायचं काय आहे, हे का अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतात. सर्वसामान्य माणूस हा या विवाह सोहळ्यामध्ये मदत करण्यासाठी पुढे येतो, सांगायला अभिमान वाटतो. नाशिक महानगरपालिकेचे अग्निशामक दलाचे कर्मचारी या विवाह सोहळ्यामध्ये पूर्ण सेवा देतात. साफसफाई करतील, स्वच्छता करतील, सुरक्षा ठेवतील, आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करतील. सर्व 8 दिवसाच्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी ती पुरेपूर मदत करत असतात. आज अशा लोकांना प्रोत्साहन मिळावं, अशा लोकांचा सन्मान व्हावा, त्या अनुषंगाने shreebhaktidhara आध्यात्मिक परिवार प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र भूषण समाजरत्न पुरस्काराचे आयोजन करत आहे. आपण आपल्या परिसरामध्ये या विवाह सोहळ्याचा प्रचार प्रसार करावा. आपणही सर्वसामान्य लोकांना ज्यांची विवाह जमलेली आहेत त्यांना या विवाहामध्ये सहभागी होण्यासाठी विनंती करावी आणि आपण महाराष्ट्र भूषण समाजरत्न पुरस्काराचे मानकरी व्हावे ही विनंती. धन्यवाद. रामकृष्ण.